कारण आहे का तक्रार दाखल झाली त्याच्यावरती कारवाई करता येईल तक्रारच दाखल नसेल कारवाईचा प्रश्न होत नाही किंवा त्याच्याबद्दल आपण कारवाई करू शकतो तक्रारी दाखल झाली तर यानंतर मी दुसरा प्रश्न आहे की बरं संग्रामात नाही जर का विरोधक असं म्हणत असतील कि या विधेयकाला त्यांचा विरोध असेल तर काल विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये जेव्हा हे विधेयक पारित होत होत त्यावेळेस त्यांनी कुठलाही विरोध दर्शवला नाही काही शंका मांडल्या होत्या त्या शंकांचं निरासरण माननीय मुख्यमंत्री मोदींनी तिथं तिथे केलं होतं आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि हे बिल एकमताने मंजूर व्हावं असा देखील तिथे विरोधकांकडनं देखील आवाज आला होता फक्त एक कम्युनिस्ट पक्षाचे पार्टीचे एक आमदार मुद्दे असल्यामुळे त्यांनी त्याला विरोध केला असल्यामुळे फक्त एका आमदार मोदयाने तिथे विरोध केला आणि म्हणून एक पदारे होऊ शकली नाही परंतु विरोधका विरोधक पाठवत बसलेल्या बहुतांश पक्षांच्या प्रतिनिधींनी त्याला तिथे समर्थन दर्शवले होते पण बाहेरून येऊन जर का वेगळी भूमिका मांडत असतील किंवा मला वाटतं हा एक कदाचित असा प्रयत्न होऊ शकतो की ह्या विधेयकाच्या बाबतीमध्ये गॅरिसम पसरवायचा शंका निर्माण करायच्या आणि वातावरण खराब करायचा प्रयत्न करायचा कालही म्हटलं होतं आजही पुन्हा अधोरेखित करतोय की माओवादीच्या विचारसरणीवरती विश्वास ठेवणारी जी काही संघटना आहेत जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत त्यांनाच हा कायदा लागू असणार आहे कोणी उद्या समजा एखादं सरकारचं धोरण कोणाला मान्य झालं नाही कोणी मोर्चा काढला त्यांच्यावरती काही हे गुन्हे दाखल होणार नाही त्यासाठी बीएनएस कायदा आहे समजा कुठल्या कायद्याचं तिथे होत असेल तर बीएनएस कायदा तिथे आहेच अशा वेळेला फ्रंटल ऑर्गनायझेशन ज्या त्यांचा संबंध हा सीपीआय केलं तर आपण जर बघितलं तर असे अनेक किस्से आपण बघतोय की एखाद्या गुन्हेगाराचा धमकी देतात एखादा हातात लाठी घेऊन तरी व्हिडिओ असला

वो सिर्फ और सिर्फ जो माओवादी ऑर्गेनाइजेशन से कनेक्टेड संगठनाएं है सिर्फ उनके ऊपर ही उनके ऊपर कार्रवाई करने के लिए ये विधेयक लाया गया इसमें किसी भी इंडिविजुअल को या फिर किसी भी पॉलिटिकल पार्टी को टारगेट नहीं किया गया है उसको ये लागू नहीं होगा जो सीपीआई से कनेक्टेड मतलब माओवादी जो ऑर्गेनाइजेशन है जो उनकी मेन बॉडी है उनके संपर्क में रह के जो अर्बन नक्सलाइट जो एक्टिव है उन संगठना के ऊपर ये कायदा लागू होगा कोई पॉलिटिकल सवाल आता था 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 था। अगर तो किसी ने कल किसी को सरकार की कोई भूमिका अगर पसंद नहीं आई कुछ उनको विरोध करना हो कोई अगर मोर्चा निकाल जाए तो उनके ऊपर नहीं होगी उनके ऊपर अगर कायदा अगर अगर, अगर, अगर कोई वायोलेशन कायदा का वहाँ पे होता है तो बिल्कुल उनके ऊपर पी के अनुसार कार्रवाई होगी लेकिन ये जो कायदा है ये सिर्फ और सिर्फ जो फ्रंटल ऑर्गेनाइजेशन जो सी पी आई के आइडियोलॉजी फॉलो करती है उनके ऊपर कार्रवाई